काय नाही. तुम्ही या कैसा?
येतो ना, थोडी वरती. भीती वाटते.
श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त, शुभ गुरुवार.
असं.
लाईक केलंय. श्री स्वामी समर्थ. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कोणी कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. कॉमेंट्स केल्याशिवाय समजणार नाही कुणी लाईक केलंय.
दिया दिया डी लाईफ कोच, नमस्कार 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 ताई, श्री स्वामी समर्थ. अभय सोमोशी, काय चाललंय काय नाही बाळा?
काय नाही, आत्ताच आरती झाली.
लाईव्ह वर आहे.
आत्ताच.
आत्ताच आरती घेतली आम्ही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त सर्वांना. सर्वांना श्री स्वामी श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
लाईक करा.
पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चाललंय सर्वांचं, आपल्या युट्यूब फॅमिलीचं?
झालं की जेवण?
आजचं टायटल वाचलं असेल तुम्ही, श्री स्वामी समर्थ, अभय श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
आजचं टायटल वाचलं असेल तुम्ही, शुद्ध फळे शुद्ध फळे बीजापोटी फळे रसाळ गोमटी. हो मित्रांनो, शुद्ध बीजापोटी फळे रसाळच असतात.
नवीन नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सगळ्यांना
भरपूर भरपूर जण आहे बघताय. कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल. आणि
आपलं कॉमेडी चॅनल आहे. आपले व्हिडिओ आपले चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
8:30ची लाईव्ह लेट झाली थोडीशी, 8:30ला असते पण लेट झाले.
काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं मित्रांनो?
कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अजय दादा, शिल्पाताई, श्री स्वामी समर्थ.
श्री श्री स्वामी समर्थ दादा ताई धन्यवाद.
दादा ताई साहेब धन्यवाद धन्यवाद.
लाईव्ह संपल्यावर फोन करणार आहे.
अजय दादा, अजय दादा, शिल्पाताई धन्यवाद. आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज आणि श्री गुरुदेव दत्त महाराज तुमच्या जीवनातला सर्व अंधकार दूर करो ही स्वामी चरणी प्रार्थना.
प्रार्थना.
दादा संदीप दादा, हाय संदीप दादा, नमस्कार. तुम्हाला तुमचंही लाईव्ह वरती स्वागत आहे आपल्या. अजय दादा म्हणतात नमस्कार दादा साहेब आणि ताई साहेब, नमस्कार नमस्कार.
नमस्कार दादा, दादा ताई.
आपले अजय शिल्पा व्लॉग यांचंही चॅनल आहे मित्रांनो, यांच्याही चॅनलला सपोर्ट करा, त्यांच्याही चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. आमचे छोटे भाऊ आहेत अजय भाऊ, आमचे छोटे भाऊ आहेत आणि आपल्या शिल्पाताई आपल्या ताई आहेत. मित्रांनो खूप छान फॅमिली आहे, फॅमिलीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे मित्रांनो. डोळ्याने आम्ही पाहिलेलं आहे.
मस्त वातावरण.
माणुसकी आणि प्रेम, माणुसकी आणि प्रेम कशाला म्हणतात, जिव्हाळा कशाला म्हणतात ते आम्हाला खरंच बारामतीला शिकायला भेटलं. बालाजी बालाजी दादा नमस्कार नमस्कार. आपले अतरंगी आबासाहेब हे पण आलेले आहेत, हे पण आपल्या अजय दादांचं चॅनल आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनल आहे.
श्री स्वामी समर्थ दादा, दादा आणि ताई साहेब, दादा धन्यवाद धन्यवाद
समर्थ ताई धन्यवाद दादा. ताई साहेब म्हणा का म्हणा जाऊ, फक्त ताईच म्हणा.
धन्यवाद अजय दादा, धन्यवाद. तुमच्या ताई काय म्हणतात, फक्त ताईच म्हणा, ताई साहेब नका म्हणू.
साहेब ना.
<clears throat> ताई साहेब बोललं का मग जरा पाहुण्यासारखं वाटतं, ताई बोललं का जरा घरातल्यासारखं वाटतं.
हो.
मला दादा बोलतायत तर ठीक आहे. <clears throat> कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ. काय चाललंय सर्वांचं? खूप लोक पाहत आहेत, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो?
नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
आपले अनिकेत दादा काय म्हणतात, केम छो मॅडम सर, केम छो? नाही काही नाही दादा, लाईव्ह चालू आहे. धन्यवाद, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. अतरंगी आबासाहेब आपल्या अजय दादा म्हणतात, दादा ताई साहेब यामुळे म्हणतो की त्या आमच्या मोठ्या ताई आहेत. हो हो हो, मोठ्या ताई आहेत, बरोबर बरोबर दादा. स्वयंपाक झाला का ताई? हो स्वयंपाक झाला आहे, स्वयंपाक झाला आहे, जेवायचं आहे.
हो हो.
तर म्हटलं आता पूजा झाली तर म्हटलं आता लाईव्ह घेऊन जेवण करावं.
लाईव्ह
काय चाललंय ताई दादा, तुमचं झालं का जेवण झालं का?
शिल्पताई, जेवण बनवले का तुम्ही?
शिल्पाताई जेवण झालं का? कोण आहे? शिल्पाताई आहेत का अजय दादा आहेत
दोघं पण दोघं पण या.
का? काय चाललंय? कॉमेंट्स करा छान छान. पूजा पूजा सोमवंशी हाय ताई. पूजा ताई आपण कुठून आहात सोमवंशी ताई? कारण आम्ही सोमोशी आहे, आमचं आडनाव सोमोशी आहे आणि तुमचं आडनाव सोमवंशी आहे. पूजा ताई कुठून आहात आपण? आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ.
ताई कुठं आहात ताई नक्की?
अजय शिल्पा लोक काय म्हणतात, मी स्वयंपाक पण करते आणि तुमचा लाईव्ह पण पाहतो दादासाहेब. आमचं लाईव्ह पाहता का लाईव्ह पाहता ताई? <laughs> चालतंय चालतंय, दोन्ही दोन्ही पहा, आमचं लाईव्ह पण पहा आणि लाईव्ह पण पहा.
ताई
पूजाताई हाय हाय, कुठून आहात पूजाताई आपण?
कुठून आहात ताई?
पूजाताई आपण कुठून आहात? भरपूर लोक कॉमेंट्स, भरपूर लोक पाहत आहे, कंजूशी करू नका, लाईक करा मित्रांनो, लाईक करा आणि कॉमेंट्सही करा.
कॉमेंट्स करा.
एका महाराष्ट्रीयन मराठी जोडीला मित्रांनो सपोर्ट करा. मी शिल्पा आहे आणि अतरंगीवर अजय दादा आहे. हो का? म्हणजे दोघं पण आहे.
हो, कडक कडक.
धन्यवाद धन्यवाद दोघांनाही. पूजाताई म्हणतात लंडन वरून आहे. पूजाताई धन्यवाद, लंडन वरून आहात तरी चालेल. आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे का? गेले
ओके ओके, तुम्ही पण मग इकडं बसा, साईडला बसा.
ते समजले तरी आम्हाला.
थोडी हळदी जिरी पावडर थोडी जास्त गेली असेल भाजीला, त्यांनी काय नाही होत नाही का ताई? पूजाताई हसताय ते, हसा हसा, हसल्याने आयुष्य वाढतं पूजाताई. खूप छान, हसा खेळा शिस्त पाळा. लाईक डन केले दादासाहेब अँड ताईसाहेब. ओके ओके दादा, धन्यवाद. मित्रांनो कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा.
कशाला?
पूनम थोरात जेवण झालं का? नाही अजून पूनम ताई, जेवण नाही झालं अजून. पूनम ताई आमची भाची आहे, छोट्या बहिणीची मुलगी आहे आमची पूनम ताई, त्या पण लाईव्हला आलेल्या आहे. धन्यवाद पूनम. पूजा ताई चालले काही समजत नाही. कॉमेंट्स चांगल्या करा, कॉमेंट चांगल्या करा, आपला विषय चांगला आहे. शुद्ध बिजापोटी फळे रसाळ गोमटी, विषय चांगला आहे. हो का? हो. पूजाताई कॉमेंट चांगल्या करा.
लहानू लहानू काटे हाय, मुलं खेळतायत मागे. हो हो, मुली आहेत आमच्या आणि पिल्लू पण आहे, एक पिल्लू पण आहे.
हो हो,
मिस you Anushka बाळा, अजय दादा म्हणतात miss you.
Miss you
To Ajay Mama.
Miss you too, Ajay Mama.
Shilpa मावशी, शिल्पा मामी पण आहे.
Miss you Mami too. Miss
Miss you, Mami too. Miss you.
शिल्पाताई, अजय दादा, त्या दिवशी अनुष्काचं आराध्याचं दोघींचं भांडण झालं होतं, तेव्हा म्हटलं एकीला गावाला ठेवून यायला पाहिजे होतं. तेव्हा अनुष्का म्हणते मग मला ठेवून यायचं ना, तू कशाला घेऊन आली, मला मामाकडेच थांबायचं होतं, अजय मामाकडेच थांबायचं होतं. नेक्स्ट टाइम मी तिकडेच थांबणार, मला घेऊन यायचं नाही. नेक्स्ट टाइम ती तुमच्या जवळच थांबणार आहे.
तुला पप्पाला बाय कर.
तिला
पूजाताई म्हणतात सो क्यूट, सो क्यूट ताई. पूजाताई धन्यवाद धन्यवाद सर्वांना.
thank you thank you thank you.
मित्रांनो छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
माझे डॅडू
पाहू शकता आपली फॅमिली.
डॅडू डॅडू क्यूट आम्ही पिल्लू का.
आम्ही दो, आम्ही हम दो हमारे दो. या सगळ्या छोटी चिल्लर. हो हो, हाय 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 करतात सगळ्यांना, हाय करा.
हो.
Hi
Hi.
Hi, delete your cringe channel.
hi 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 hi.
पूजाताई delete your
काका असते तर किती मस्त चिल्ड्रन park.
cringe channel. Okay okay पूजाताई, पूजाताई चालतंय चालतंय, काही प्रॉब्लेम नाही.
डॅडू डॅडू काका असते तर चिल्ड्रन पार्टी मस्त झाली असती. सगळे लाडू
कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
तर
अजय दादा आहेत का? अजय दादा, अजय दादा आहेत का गेले अजय दादा? छान छान कॉमेंट्स करा.
अजय
हाय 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 सगळ्यांना, सर्वांना हाय मित्रांनो.
hi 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 hi.
Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta.
Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. शुभरात्री.
शुभरात्री म्हणत आहे आमची मुलगी. अजून जेवण नाही झालं तरी शुभरात्री म्हणत आहे. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अजय दादा आहे का गेले अजय दादा?
दत्त गुरूंचे पूजन.
मागे
बोला. नमस्कार नमस्कार
नमस्कार.
नमस्कार.
सर्वांना, नमस्कार बोलत आहेत.
हा, नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? कुठे गेले सगळे? सुभाष दादा नमस्कार. दादा साहेब, ताई साहेब लाईक केले आहे. सुभाष दादा धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा आल्या, आपल्या नागपूरच्या ताई आल्या, होममेकर शीतलताई
अश्विनी ताई.
शीतल ताई नमस्कार, ताई नमस्कार.
नमस्कार. अश्विनी ताई काय सुरू आहे? अहो अश्विनी ताई नाही, दादा पण आहेत. अहो दादा पण आहेत.
माझे डॅडू पण आहे.
शीतलताई दादा पण आहेत, आमची पिल्ल पण आहेत. हो हो, झाला झाला स्वयंपाक झाला.
माझे डॅडू पण आहे.
काय सुरू आहे? लाईव्ह सुरू आहे. शीतलताई आपली लाईव्ह सुरू आहे. गरीबाच्या लाईव्हला येत जा, दोन गप्पा गोष्टी करत जा, थोड्या दोन तीन कॉमेंट्स मारत जा. झालं का स्वयंपाक?
अजय दादा नमस्कार.
लाईक करा, लाईक करा.
अजय बघा.
हो असं नाही चालणार, लाईक करा. आल्या आल्या पहिलं थंब द्यायचा, थंब.
नमस्कार अजय दादा. बघा लिहून पाठवलं ना आता.
झालं का स्वयंपाक? हो हो, स्वयंपाक झाला माझा,
स्वयंपाक झालाय हो.
डॅडू डॅडू इकडे बघा.
माझा स्वयंपाक झालाय.
नमस्कार अजय दादा.
नमस्कार अजय दादा, नमस्कार नमस्कार करत आहेत.
आई
नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद शीतलताई. काय बनवलं आज?
आई आई नमस्कार.
आमरस बनवला. रोजच आमरस चालू आहे, आंब्याचं सीजन आहे ना.
आंब्याचं सीझन आहे.
दादा माझं नेट संपले त्यामुळे मी चॅनलला आलो आता पुन्हा. ओके ओके, चालते दादा, काही प्रॉब्लेम नाही.
चालते चालते चालते.
तुमच्या पोरींचं नाव काय आहे?
शांत बस ना.
पूजाताई,
अनुष्का अजय सोमोशी.
अनुष्का आणि आराध्या आहे. शीतलताई म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद ताई.
सुभाष राणे दादा म्हणतात शीतलताई आपण कुठून आहात? आपल्या शीतलताई होममेकर शीतलताई यांचं चॅनल आहे, नागपूरच्या आहेत त्या ताई, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो.
ताईंना यांचं चॅनल आहे.
काका तुम्ही
शीतलताई हसत आहे. सुभाष जी बुद्ध जयंती निमित्त मंगलमय शुभकामना. आपले सुभाष दादा सर्वांना बुद्ध जयंती निमित्त सर्वांना मंगलमय शुभकामना देत आहे. सर्वांना शुभकामना. सुभाष दादा हसत आहेत. कोमल जाधव नमस्कार नमस्कार. कोमलताई आपण कुठून आहात?
नवीन आहात.
अच्छा शी बोला, आमच्याशी बोला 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 पूजाताई.
अजय दादा
अजय दादा शिल्पाताई नमस्कार नमस्कार करत आहेत. आपले आपले शीतलताई नमस्कार करत आहेत.
नमस्कार.
शीतलताई अजय दादा आज आता 7 वाजता व्हिडिओ डाउनलोड केलेत, कॉमेडी व्हिडिओ पहा नक्कीच. आमचा मुलगा आहे त्याच्यामध्ये, आमच्या मुलाचा आणि तुमच्या अश्विनी ताईचा व्हिडिओ नक्कीच पहा. अजय दादा शिल्पाताई नमस्कार. आपले काही पण प्रताप दादा आलेले आहेत. जय शिवराय दादा, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय दादा.
आमचा मुलगा पान आहे.
आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. आणि 4 नंबरचं लाईक अश्विनी ताई जय शिवराय जय शिवराय म्हणतात आहे.
जय शिवराय, जय
जय
शीतलताई जय शिवराय म्हणतात.
जय शिवराय, जय शिवराय.
प्रताप दादा, दाजी जय शिवराय, सर्वांना जय शिवराय. सुभाष दादा म्हणतात नमस्कार शीतलताई साहेब, नमस्कार करत आहेत. नमस्कार सुभाष दादा, शीतलताई नमस्कार करत आहेत. प्रताप दादा नमस्कार करत आहेत.
नमस्कार.
सर्व एकमेकांना नमस्कार करत आहेत मित्रांनो. सुभाष दादा जय शिवराय, जय शिवराय सर्वांना जय शिवराय. मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा जे कोणी नवीन असाल. प्रताप दादा जय शिवराय, शीतलताई नमस्कार करा करा, सर्वांनी एकमेकांना नमस्कार करा. आपल्या राजांनाही
अजय मामा आलेला आहे.
राजांनाही जय शिवराय बोला. जेवण झाले का सर्वांचे? हो हो, जेवण झाले का नाही माहित नाही दादा, आमचे नाही झाले अजून, तुमचे झाले का? प्रताप दादा म्हणतात दाजी ताई जय शिवराय, जय शिवराय म्हणतात. सुभाष दादा म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय. प्रताप दादा
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय जिजाऊ जय शिवराय. छान छान कॉमेंट्स करत आहेत, खूप छान. धन्यवाद मित्रांनो, असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. कॉमेडी चॅनल आहे आपलं, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझे जेवण झाले आहे. चालतंय चालतंय प्रताप दादा,
आम्हालाही जेवायचं आहे लाईव्ह संपल्यावर.
आम्हालाही जेवण करायचे आहे मित्रांनो. तुमचे व्हिडिओ खूपच छान असतात सुभाष दादा, धन्यवाद सुभाष दादा आमची व्हिडिओ पाहिल्याबद्दल सुभाष दादा धन्यवाद तुम्हाला. असाच इथून पुढं सपोर्ट करत राहा.
त्यांचं चॅनल
मित्रांनो जे कोणी नवीन असाल त्यांनी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो काय चाललंय सर्वांचं? झालं का जेवण? जेवण झालं का सर्वांचं? सुभाष दादा म्हणतात आयुष्यात एकतरी कला नक्की अवगत करा, कारण कलेशी जोडलेलं नातं हे जगण्याचा अर्थ सांगून जातं. शुभरात्री सुभाष दादा, धन्यवाद.
हो, बरोबर.
खूप छान, खूप छान बोलले तुम्ही. आपल्या सुभाष दादांनी खूप छान असा विचार मांडलेला आहे. आयुष्यात एकतरी कला नक्की अवगत करा, कारण कलेशी जोडलेलं नातं हे जगण्याचा अर्थ सांगून जातं. बरोबर आहे.
एकच नंबर दादा.
माणूस माणूस जातो पण माणसाची कला जिवंत राहते. आपले सुभाष दादा बरोबर बोललेले आहेत. कला माणसामध्ये काहीतरी कला अवगत पाहिजे, कलेशिवाय काहीच नाही. कला माणसाच्या जीवाला आकार देते. तेच म्हणतात ना, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तशातली गत आहे मित्रांनो. बरोबर सुभाष दादा, मस्त छान सुंदर. आपल्या प्रताप दादांनाही तुमचे विचार आवडले आहेत सुभाष दादा. सर्वांचे परत एकदा मनापासून धन्यवाद मित्रांनो. वेळातला आपला अनमोल वेळ देऊन तुम्ही लाईव्हला आलात, छान छान कॉमेंट्स केलात, लाईक केलं, सर्वांना त्यासाठी धन्यवाद मित्रांनो.
नाही त्याला ओढणी करायला,
इथून पुढेही असाच सपोर्ट करत राहा.
ओढणी नाही.
पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
सुभाष दादा म्हणतात, प्रताप दादा कसे आहात, कसे आहात प्रताप दादा, सांगा आपल्या सुभाष दादांना.
मस्त असतील.
चला तर मित्रांनो, खूप वेळ झालेला आहे, 20 मिनिटं व्हायला आलेले आहेत. चला तर घ्या काळजी, पावसाळ्याचे दिवस आहेत मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या.
काय? हो.
बाहेर जाताना छत्री रेनकोट घेऊन बाहेर पडत जा.
ए.
वातावरण खराब आहे, <clears throat> कुठं अवकाळी पाऊस पडत आहे, कुठे वादळ येत आहेत, स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. चला तर मग स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. बाय सर्वांना, शुभरात्री.
बाय बाय बाय, शुभरात्री.
Bye.
Bye bye.
मी छान आहे, तुमचे कसे आहात सुभाष दादा?
शुभरात्री.
आपले प्रताप दादा म्हणतात तुमचे कसे आहेत?
मस्त मस्त मस्त.
चला तर मित्रांनो, बाय बोलून आम्हाला रजा द्या. बाय सर्वांना,
मम्मी पण अशी सांभाळ.
बाय सर्वांना मित्रांनो.
Bye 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 bye.
ए थांब.
Bye Ajay दादा, दादा सुभाष दादा, सर्वांना बाय. शुभरात्री सर्वांना, शुभरात्री, शुभरात्री दादा.
Bye bye Shilpa मामी, miss you too.
ऐका काय म्हणते तुमची अनुष्का, काय म्हणते?
Bye Shilpa मामी मामा, मिस you to.
Pratap दादा म्हणतात बाय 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 सर्वांना, सर्वांना बाय मित्रांनो.
आणि आमचे मराठी वन मॅन शो काका असते तर किती मस्त वाटलं असतं बच्चे पार्टीला. लाडू, अनुष, Anushka, Aaradhya.
Miss you पिल्लू, मिस you पिल्लू म्हणतात बघ तुला.
मिस you to मामी मामा.
अजय दादा, प्रेम माणसाचं कधीच हे नाही होतो. 8-10 दिवस झाले मुली तुमच्याकडून आले तरी पण अजून तुम्हाला मिस you miss you करतात.
आणि लाडूला पण सांगा मिस you.
पिल्लू लवकर या आमच्या घरी. ओके ओके दादा.
ओ येतो येतो येतो, पासून येतो तुमच्या घरी नक्की.
आमच्या मुलींना दादा तुमच्या घरी खूप आवडलेलं.
आणि आणि
मी शिल्पा आहे दादा.
आणि आणि
शिल्पा मामी, शिल्पा मामी.
लाडूला पण सांगा मिस you.
आणि सांगा.
आजीला पण सांगा.
बाय. आणि आजीला पण सांगा. लाईक डन केलेलं.
सर्वांना मिस you, सर्वांना मिस you म्हणत आहेत. लाईक डन दादा, धन्यवाद.
Thank यू मामी, तुम्ही आम्हाला लाईक डन केलं.
phone करते म्हणा.
चालतंय शिल्पाताई.
Bye bye.
चला तर मग मित्रांनो, सर्वांना मनापासून धन्यवाद. दादा जेवण करून घ्या, उपवास सोडा आता. ओके ओके ताई दादा.
Bye, miss you too मामी, बाय बाय.
चला तर मग बाय सर्वांना, घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा. शुभरात्री सर्वांना, शुभरात्री. ओके पिल्लू, ओके ओके.
अजय मामा मिस you, मामी मिस you.
एक पिल्लू जातंय तर दुसरं पिल्लू येतंय मिस you miss you करायला.
दोघांना
ताई जय शिवराय, जय शिवराय म्हण.
जय सिया.
दोघांना पण.
जय शिवराय म्हणा काका, जय शिवराय.
काका जय शिवराय.
काका जय सिया.
प्रताप काका, मुली तुम्हाला जय शिवराय म्हणत आहे.
अजय मामाचा तुमचा फोन आलाय अजय मामा.
बाय, शुभरात्री बाळा अँड ताई दादा. ओके ओके, चला तर बाय बाय सर्वांना, बाय मित्रांनो,
बाय बाय
बाय.
बाय.
सर्वांना.
काय तो आला, उचला उचला उचला.